मित्र हो, दिल्लीत नुकताच एक सोहळा पार पडला. मराठी योद्धा आणि सेनानी थोर मुत्सद्दी महादजी शिंदे यांच्या नावाचा एक पुरस्कार eknath shinde यांना मिळाला. तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी eknath shinde मंगळवारी दिल्लीत होते आणि त्या पुरस्कार सोहळ्यानंतर भोजनाचा कार्यक्रम होता. या भोजनाच्या कार्यक्रमामुळे म्हणजे भोजन कुठे घडलं? दिल्लीत. आणि आता भजन कुठे घडतंय तर मुंबईमध्ये. आदित्य ठाकरे आज गुरुवारी दिल्लीमध्ये आहेत. वेगवेगळ्या नेत्यांना भेटणं, पत्रकार परिषदा घेणं असा आदित्य ठाकरे यांचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये आदित्य ठाकरे यांनी असं वक्तव्य केलंय किंवा या दिल्ली भेटीमध्ये ते असं म्हणाले की खासदारांनी स्नेहभोजनाला जाण्याआधी परवानगी घेतली पाहिजे आणि जेवणाच्या आधीची परवानगी ही तर पथ्य पाणी असलेली मंडळी सुद्धा घेत नाहीत, तिथे खासदारांचं काय घेऊन बसलात. पण त्याच वेळेला आदित्य ठाकरे यांचं आणखी एका गोष्टीसाठी कौतुक करायला हवंय. ती गोष्ट काय आहे तर आदित्य ठाकरे यांनी स्वतःच हे कबूल केलेलं आहे की जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी म्हणजे ज्यात स्वतः आदित्य ठाकरेही आले, हे प्रत्यक्ष जनतेची कामं सोडून नको त्याच कामांमध्ये गुंतलेले आहेत. आदित्य ठाकरे अर्धसत्यच बोलण्याचा प्रयत्न करतायत आणि ठाकरेंचं हे अर्धसत्य काय आहे यावरच आपण संक्षिप्त स्वरूपात प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, दोन हजार एकोणीसला आदित्य ठाकरे हे आमदार झाले. तो त्यांचा पहिला कार्यकाळ होता, ती त्यांची पहिली टर्म होती. या पहिल्या टर्ममध्ये आदित्य ठाकरे हे मंत्रीही होऊन राहिले. प्रदूषण मंत्री होते ते, पर्यावरणाचा अभ्यास, पर्यावरणावरती काम हे सुद्धा आदित्य ठाकरे यांनी केलं आणि त्याचबरोबरीने ते पर्यटनाचं कामही त्यांच्याकडे होतं, ते मंत्रालय सुद्धा त्यांनी सांभाळलं. आता हेच आदित्य ठाकरे मंत्री म्हणून जितके अलर्ट होते किंवा मंत्री म्हणून जे तितके दक्ष होते तितके ते शिवसेना नेता म्हणून दक्ष आहेत की नाही असा प्रश्न पडण्यासारखं वक्तव्य त्यांनी आज दिल्लीत केलेलं आहे. ते दिल्लीत आपल्या खासदारांना असं म्हणाले की स्नेहभोजनाला जाण्याआधी परवानगी घेऊन जा, खरं तर शिंदेंनी आयोजित केलेल्या कोणत्याही स्नेहभोजनाला जाऊ नका हेच त्यांनी आपल्या खासदारांना सुचवलेलं आहे. आता सध्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे या म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे किंवा गटाचे नऊ खासदार दिल्लीत आहेत आणि या नऊ पैकी सहा खासदार आपल्यापर्यंत फोडून आणणं किंवा सहा खासदारांना आपल्याकडे घेणं हा कार्यक्रम ऑपरेशन टायगरच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आता या कार्यक्रमाचं प्रयोजन काय आहे? या कार्यक्रमाचं प्रयोजन इतकंच आहे की आता एकनाथ शिंदेंना जो वेळ देण्यात आलेला आहे किंवा त्यांच्यावरती जी वेळ आलेली आहे त्या वेळेचा सदुपयोग त्यांनी करून उद्धव ठाकरे यांच्या गटात असलेले, यांच्या पक्षात असलेले सहा खासदार आपल्या बाजूला वळवण्याचा हा एक कार्यक्रम आहे. आणि या सहामध्ये तीन खासदार हे प्रतापराव जाधव जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्याकडे एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता, या कार्यक्रमाला उपस्थित होते. आता संजय पाटील जे उत्तर पूर्व मधले खासदार आहेत, ज्यांनी अनपेक्षित वाटणारा लोकसभेतला विजय मिळवला मुंबईमध्ये आणि उद्धव ठाकरे यांचा झेंडा मुंबईवर फडकवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. कारण मनोज कोटक यांचा विजय निश्चित आहे असं मनोज कोटक यांना वाटत होतं आणि भाजपच्या काही नेते मंडळींना वाटत होतं. त्या मनोज कोटक यांना पराभूत केलेले संजय पाटील हे ज्या भागातून खासदार आहेत त्याच भागातून eknath shinde यांनी एक चमत्कारिक विजय मिळवलाय आणि तो विधानसभेतला विजय होता अशोक पाटील यांचा. अशोक धर्मा पाटील हे भांडूप पश्चिमेचे आमदार आहेत आणि त्यांच्याशी अत्यंत सख्य असलेले संजय पाटील हे eknath shinde यांच्या या सत्कार समारोह समारंभामध्ये आपल्याला विराजमान झालेले दिसले. त्यानंतरच्या स्नेहभोजनालाही ते गेलेले होते. आता या सगळ्या गोष्टीमुळे आदित्य ठाकरे यांची काहीशी गोची झालेली आहे, कारण आता खासदार हे काही उद्धव ठाकरे यांचं ऐकण्याच्या मनस्थितीत नसलेले आपल्याला दिसत आहेत. तीन खासदारांनी प्रताप जाधव यांच्याकडच्या स्नेहभोजनाला उपस्थिती दिली, त्यामध्ये संजय पाटील आहेत, संजय जाधव आहेत आणि त्याचबरोबरीने नागेश आष्टेकरही आहेत. तर हे जे तीन खासदार आहेत या तीनच्या नंतर दुसरी तीनची बॅच ही तयार करण्याच्या उद्योगाला eknath shinde लागले. आता eknath shinde हे का करतायत, तर eknath shinde हे जे काही करतायत ते आपलं दिल्लीतलं वजन वाढवण्यासाठी करतायत. कारण नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू या दोन्हीही कधीही कल्टी मारणाऱ्या आणि मोदींना गुडबाय करणाऱ्या पक्षांकडे जर आपण विसंबून राहिलो तर आपला घात होईल हे मोदींच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी eknath shinde यांना कामाला लावलेलं आहे आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांच्याशी फारसे सूर जुळत असल्याचं दिसत नसतानाही eknath shinde यांना राष्ट्रीय पातळीवर ताकद देण्याचा प्रयत्न हा मोदी शहा यांच्या भाजपने केलेला आहे आणि त्याच प्रयत्नातून हे ऑपरेशन टायगर काहीसं पुढे आलेलं आहे. आता हे सगळं का चालू आहे? शिंदे काय करतायत, फडणवीस काय करतायत, तिकडे मोदी शहांचं काय चाललंय, याच्यामध्ये जो सर्वसामान्य मतदार आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, त्याच्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला या नेत्यांना वेळ नाहीये का? तर त्याचं उत्तरच आदित्य ठाकरे यांनी दिलेलं आहे. काय म्हणतात आदित्य ठाकरे ते आपण बघूया.
जेवढा आमचा पक्ष फोडायचा ना फोडा, ज्यांना घ्यायचे भ्रष्ट असतील घ्या, ज्यांच्यावर डाग असतील आम्ही बोलत नाही डाग अच्छे आहेत, भाजप बोलतं डाग अच्छे, पण घ्यायचं असेल घ्या. हे सगळं झाल्यानंतर जनतेचे प्रश्न जे आहेत आणि तुमच्या जाहीरनाम्यात जे प्रश्न होते किंवा मांडलेले विषय होते त्याच्यावर कधी काम करायला लागणार आहे?
मित्र हो, आदित्य ठाकरे यांनी काय म्हटलं ते आपण पाहिलं आणि या गोष्टीसाठी आदित्य ठाकरे यांचं कौतुक करायला हवं की त्यांनी प्रत्यक्षात लोकांची कामं होत नाहीयेत, ती ठाकरेही करत नाहीयेत आणि शिंदेही करत नाहीयेत अशी परिस्थिती आपल्याला दिसते. कारण कुणाचे तरी खासदार आमदार फोडण्यामध्ये एक बाजू व्यस्त आहे, म्हणजे शिंदेंची बाजू व्यस्त आहे, आणि दुसरीकडे आपले उरले सुरले लोक जाऊ नये म्हणून ठाकरे रोज नव्या आरोपांची राळ उठवायला संजय राऊतांना ऊर्जा देत आहेत. याच्यामुळे झालंय असं, महाराष्ट्रातलं जे राजकारण आहे ते अगदी पार दिल्लीच्या राष्ट्रीय राजकारणापर्यंत प्रचंड कलुषित आणि प्रदूषित झालेलं आहे. आणि हे करतंय कोण, तर हे ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा झेंडा घेऊन जे राजकारण करतायत तेच दोन गट किंवा तेच दोन पक्ष भांडताना दिसतायत, एकमेकावर आरोप करताना दिसतायत, एकमेकाचे लोक पळवताना दिसतायत, एकमेकावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका करताना दिसतायत. आता आदित्य ठाकरे यांनी जे काही सांगितलेलं आहे त्यामुळे खासदार दुखावलेले आहेत. स्नेहभोजनाच्या नंतर पक्षाच्या नेतृत्वाला अपचनाचा त्रास होतोय अशी खासदारांची भावना आहे. या सगळ्यातून आदित्य ठाकरे यांनी जी आज भूमिका मांडलेली आहे, जर आदित्य ठाकरे यांनी आपल्या वडिलांना आणि स्वतःलाही जर समजावलं की याच सर्वसामान्य नागरिकांमुळे आणि या मतदारांमुळे आपला पक्ष इतक्या फुटीनंतर लोकसभेत चांगलं यश मिळवू शकला, विधानसभेत त्यांचा जो काही घोळ आणि बट्ट्याबोळ झाला त्याला पक्षही तितकाच जबाबदार आहे आणि पक्षातील जी काही कारस्थानी नेते मंडळी ही तितकीच जबाबदार आहेत. कारण याच मंडळींनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बहुतांश आमदारांच्या किंवा उमेदवारांच्या पराभवाला कारण होण्याचं काम केलेलं आहे. तर अशा लोकांवर उपचार करून आपला पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट कायम ठेवणं किंवा तो टिकवणं हेच आदित्य ठाकरे यांच्या समोरचं मिशन आहे. कदाचित तेच उद्धव ठाकरे यांचं आदित्य मिशन असेल असं आपण समजूया. आणि याच आदित्य मिशनचा करता करविता असलेले आदित्य ठाकरे हे दिल्लीत राष्ट्रीय पातळीवर आपली छाप सोडण्याचा प्रयत्न करतायत. त्यातूनच ते भ्रष्टाचाराच्या किंवा मद्यविक्री घोटाळ्याच्या प्रकरणामुळे घरी पोहोचलेले किंवा घरी गेलेल्या अरविंद केजरीवाल यांनाही भेटलेत. कारण इंडिया आघाडी जिवंत ठेवणं हे ठाकरेंना आपल्या घरचं कार्य वाटतंय. याचं कारण काय, तर या इंडिया आघाडीचा घाट ज्या काही लोकांनी घातला त्यामध्ये असलेले शरद पवार यांचं मात्र काही खरं दिसत नाहीये. आणि त्यामुळेच जरी पवारांचं काही खरं नसलं तर ठाकरेंनी आपली संघटना आणि आपला वजूद टिकवण्यासाठी आता प्रयत्न सुरू केलेले आहेत. आदित्य ठाकरे त्यासाठी थेट दिल्ली दरबारी पोहोचलेले आहेत. आता आदित्य ठाकरे ज्या पद्धतीचं बोललेत या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल, त्या पद्धतीची करणी आणि कथनी याचा मेळ जर ते घालू शकले तर कदाचित ते आपल्या वडिलांना खऱ्याखुऱ्या अर्थाने आधार देऊ शकतील असं वाटतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, हे जे दोन्ही ठाकरे शिंदे आपसात भांडतायत, एकमेकाची माणसं पळवतायत, आमदार नेते पळवतायत आणि त्याच वेळेला जनतेच्या प्रश्नाचा मात्र बट्ट्याबोळ झालाय. संपूर्ण राज्यात इतकं मोठं बहुमत असतानाही महायुतीच्या एकूणच कामकाजाचा विचका झालाय. आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.